चालू कुस्तीचा स्कोर आहे झिरो दोन.
शून्य आठ. मॅट क्रमांक दोन त्या कुस्तीचा असा गुणफलक.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये यायचंय. विशाल फिरंगी कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये यायचंय मॅट क्रमांक एक वरती.
दोन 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 मिनिट तेहतीस सेकंद वेळ राहिलेली आहे.
अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती एक पांच से आगे बढ़ती हुई, मुंबई एक सोलापुर पांच।
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर विजयी.
काय जबरदस्त कुस्ती. दोन दोन चालू आहे. दोन मिनिट पंधरा सेकंद,
चला विकास गटकळ धाराशिव रेड कॉस्ट्यूम
दोन मिनिट अकरा सेकंद राहिलेले आहेत.
विरुद्ध शुभम माने सोलापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
दोन दोन कुस्ती चालू आहे.
चला पैलवान, महाराष्ट्र केसरी गट
दोन मिनिट बाकी राहिलेले आहेत आणि दोन दोन गुणांकन आहे.
महाराष्ट्र केसरीच्या या चालू कुस्तीनंतर
एक मिनिट पंचावन्न सेकंद
एकोणऐंशी किलोच्या गादी विभागाच्या पुढच्या फेरीला सुरुवात होणार आहे.
बाकी आहे.
चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवारे छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
एक मिनिट एक्केचाळीस सेकंद राहिलेले आहेत.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये, विशाल फिरंगी कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये.
दोन दोन ना एक मिनिट पंचवीस सेकंद राहिलेले आहेत. स्कोर दोन दोन आहे. एक मिनिट बारा सेकंद.
ओ झिरो सहा असा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती.
एक मिनिट राहिलेला शेवटचा. पंचेचाळीस सेकंद शेवटचे राहिलेले. पस्तीस सेकंद, तीस सेकंद, वीस सेक बावीस सेकंद राहिलेले शेवटचे.
और इस समाप्त स्थिति में
ओ
मॅट क्रमांक एक वरती मध्यंतर गुणफलक आहे झिरो सहा.
चार दोन,
अर्जुन काळे सोलापुर ये पहलवान विजयी.
चार दोन आणि वेळ समाप्त.
चलिए नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवार छत्रपती संभाजीनगर नीली पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल जाधव नांदेड विजयी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम माने, सोलापूर जिल्हा.
चला पैलवान, चला रेड आणि ब्ल्यू. तीस सेकंद नंतर.
प्रशांत जगताप अकोला लालपीठ आणि अनिकेत मागडे पुणे जिल्हा निळेपीठ. चला पुढच्या.